फडणवीस साहेब, तुम्हाला स्पष्टपणानं मराठा समाजाच्या वतीने सांगतो, तुम्ही आणखीन तरी नीट राहा आणि नीट वागा. अंधारातून देऊ नका. मराठी एवढे दुधखुळे नाहीत. तुम्ही व्यवस्थित स्टेटमेंट करायचं शिका, तुमच्या कार्यकर्त्याला नीट शिकवा. कार्यकर्त्याला असले आदेश देऊ नका अंधारातून. वाटलं झालं असेल पाठीमागं नजर चुकीनं, तुम्ही तर दोष पसरायला लागले. फडणवीस साहेब, तुम्हाला स्पष्टपणानं मराठा समाजाच्या वतीने सांगतो, तुम्ही आणखीन तरी नीट राहा आणि नीट वागा. तुम्ही व्यवस्थित स्टेटमेंट करायचं शिका, तुमच्या कार्यकर्त्याला नीट शिकवा. कार्यकर्त्याला असले आदेश देऊ नका अंधारातून. अंधारातून देऊ नका. मराठी एवढे दुधखुळे नाहीत. ती सभा नाही, सरकारनं त्या वेदना लाखात आहेत, त्या मोजणं खूप गरजेचं आहे. इतकं सरकारनं भावना शून्य होऊन चालणार नाही. दगडफेकीची करण्याऐवजी त्यांनी जे आमच्या माता माऊलीचे डोके फुटले, जे गोळ्या लागल्या त्यांची करायची सोडून त्यांनी कार्यकर्त्याला हे कामं लावले काय आता? म्हणजे तुम्ही अगोदर असं बोललात, आम्ही आता तो विषय सोडून दिला होता. तुम्ही म्हणलात की पोलिसांनाच मारलं माझ्या, तुमचे पोलीस नाही जनता आहे, त्याच्यावर तुम्ही माफी मागितली, मराठ्यांनी विषय सोडून दिला. आता हे नाटकं सुरू केले का तुम्ही परत की सी बी आय चौकशी करायची दगडफेकीची? साहेब सावध व्हा. हो देवेंद्र फडणवीस साहेब सावध व्हा. आणखीन तरी असे कार्यकर्ते पेरू नका. राज्यात जर तुम्ही वातावरण दूषित केलं ना, तुम्हाला सोपं जाणार नाही. मग दगडफेक करणाऱ्याची म्हणजे दगडं आम्हालाच घातली, डोके आमचेच फुटले, आमच्या पोरांच्या पोटात आत्ताही गोळ्या आहेत, आत्ता हॉस्पिटलला आहेत. नाटकं परत तुम्हीच चालू केलेत का काय? देवेंद्र फडणवीसला तर माना लागेल मग. खूपच मराठ्याचा द्वेष दिसतो त्यांच्या मनात. वाटलं झालं असेल पाठीमागं नजर चुकीनं, तुम्ही तर दोष पसरायला लागले. फडणवीस साहेब, तुम्हाला स्पष्टपणानं मराठा समाजाच्या वतीने सांगतो, तुम्ही आणखीन तरी नीट राहा आणि नीट वागा. तुम्ही व्यवस्थित स्टेटमेंट करायचं शिका, तुमच्या कार्यकर्त्याला नीट शिकवा. कार्यकर्त्याला असले आदेश देऊ नका अंधारातून. अंधारातून देऊ नका. मराठी एवढे दुधखुळे नाहीत.
हे होते Manoj Jarange पाटील. फडणवीस साहेब, तुम्ही नीट राहा, नीट वागा. आमच्यावर दगडफेक करून आमच्याच चौकशीचे आदेश देता, लक्षात ठेवा आम्ही पण मराठी आहोत, असा दम आता Manoj Jarange पाटील यांनी दिलेला आहे. पहाटेच्या तीन वाजेपर्यंत समाज सभेसाठी ब बसत असेल तर त्याच्या वेदना सरकारने समजून घेतल्या पाहिजे. मराठा आरक्षण गरजेचं असून केवळ आरक्षण नसल्याने गुणवत्ता असूनही मराठा समाजातील तरुण आज बेरोजगार आहेत. दगडफेकीची चौकशी करण्याचे तुमच्याच माध्यमातून ऐकतोय असेल तर आम्हालाही विचार करावा लागेल. ज्या जनतेवर लाठीमार झाला ती जनता तुमची नाही आहे का? त्या माता माऊल्यांवर जखमी होण्याची वेळ आली त्या तुमच्या भगिनी नाही आहेत का? असा सवाल आता Manoj Jarange पाटील यांनी सरकारला विचारला आहे. आरक्षण नसल्याने अनेक आई बाबांचे मुलांना अधिकारी बनवण्याचं स्वप्न अधुरं राहिलंय. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आरक्षणाची गरज आहे असं म Manoj Jarange Patil यावेळेस म्हणाले. आंतरवाली सराटी गावात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण सुरू असताना पोलिसांकडून लाठीमार करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी देवेंद्र फडणवीस प्रतिष्ठानकडून राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. पोलिसांवर दगडफेक करण्याचा आधीपासूनच प्लॅन करण्यात आला होता. आंदोलनात गडबड झाल्यास पोलिसांवर दगडफेक करण्याचे आदेश राजेश टोपे आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकांसह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा प्लॅन होता, असा आरोप देवेंद्र फडणवीस प्रतिष्ठानचे अध्यक्ष आसाराम डोंगरे यांनी केलेला आहे. याबाबत जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की एक सप्टेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे शांततेच्या मार्गाने मराठा समाज बांधवाचे उपोषण चालू होतं. तिथे पोलीस बंदोबस्त होता. या पोलीस बंदोबस्तामध्ये काही समाजकंटक व जातीवादी लोक बाहेर गावावरून आले होते. तसंच हे लोक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते होते. शहागड व बीड या जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या होते आणि या समाजकंटकांनी पोलीस बांधवांवर घरावरती जाऊन दगडफेक केली. सदरील दगडफेक केल्यामुळे आंदोलन चिघळलं आणि नाईलाजास्तव पोलीस बांधवांना लाठीचार्ज, अश्रुधुराचा मारा करावा लागला. सत्तावीस ऑगस्ट रोजी आमदार राजेश टोपे व त्यांच्या कार्यकर्त्यांची अंकुश सहकारी साखर कारखाना येथे एक गुप्त बैठक झाली. या बैठकीत सदरील मराठा समाज बांधवांच्या उपोषणामध्ये काही गडबड झाली तर पोलिसांवर हल्ला करण्याचा प्लॅन आखला गेला. त्यामुळे आमदार राजेश टोपे व त्यांचे स्वीय सहाय्यक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची पोलीस व सी बी आय मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. जरांगे यांच्या सरकारवर आरोप आहे. दरम्यान एकीकडे राजेश टोपे यांच्यावर देवेंद्र फडणवीस प्रतिष्ठानने गंभीर आरोप केलेले आहेत, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी लाठीचार्ज सरकारच्या आदेशाने झाला असल्याचा आरोप केलेला आहे. बीड येथील दौऱ्यात असताना जरांगे पाटील म्हणाले आहेत की अंतरवाली सराटी गावात सुरू असलेल्या आंदोलनाला मोडीत काढण्यासाठी सरकारकडून अनेक प्रकारचे डावपेच खेळण्यात आले, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला आपण सोडणार नाहीत असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आंदोलन चिघळण्यासाठी हा लाठीचार्ज केला. यामध्ये महिला आणि लहान मुलं मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहेत आणि एवढंच नाही तर सरकारने अद्यापही लाठीचार्ज का केला याचं उत्तर देखील दिलेलं नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. फारच आवेशातून आता या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर मंडळी, याबद्दल तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR.